आम्ही आता based on all our experience of in service teacher education आम्ही एक नवीन फेलोशिप लॉन्च केलं आहे, त्याचं नाव आहे साधना फेलोशिप. साधना फेलोशिपमध्ये आम्ही ॲस्पायरिंग टीचर्स सोबत काम करू इच्छितो. These aspiring teachers can be graduates किंवा ते बी एड पर्स्युइंग कॅन्डिडेट्स असू शकतात. या कॅन्डिडेट्सना आम्ही in person coaching and mentoring support, theoretical course support, T I S एसचे प्रोफेसर्सद्वारा दिलेले स्पेशलाइज अकॅडमिक कोर्सेस आणि करिअर प्लेसमेंट सपोर्ट, या सगळ्या सपोर्टमार्फत आम्ही त्यांना अगदी स्किल्ड टीचर्स म्हणून तयार करणार आहोत. आणि या तयारीसोबत आपल्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स जे आहेत किंवा स्कूल्स आहेत, whether it is government schools or private school, त्यांना अगदी स्किल्ड आणि अप टू डेट कॅन्डिडेट्स मिळणार आहेत, which will definitely benefit the students and generations of tomorrow.
आणि अ, जसं सिद्धेशनी सांगितलं की अ, जो काही अनुभव आमचा मागच्या सात आठ वर्षांमधला इन सर्व्हिसचा आहे, तो आम्ही या फेलोशिपच्या अंतर्गत अ, जे गरजू आहेत आणि ज्यांना खरंच शिक्षक म्हणून काम करायचं आहे सोसायटीमध्ये, अशा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मग तो थ्रू त्यांना पाच हजार रुपये स्टायपेंड त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. आणि या सगळ्या माध्यमातनं जी काही स्किल्ड एज्युकेशन टीचर्स आहेत, त्यांची एक फळी आम्ही जर का अ, शिक्षण क्षेत्रात उभी करू शकलो, तर हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं पाऊल ठरेल असं आम्हाला वाटतं.
कधीपासून बॅचेस सुरू होणार?
अ, ही बॅच साधारण पहिली बॅच एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला लॉन्च होतीये आणि दुसरी बॅच आपली ऑक्टोबरमध्ये लॉन्च होतीये.